पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले विविध प्रश्नाबाबत मनसे नेते बाळा नांदगावकर, मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन सकारात्मक चर्चा करून निवेदन दिले. याची तत्काळ दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूर शहरातील 136 वर्षापासून मानवी विष्ठा उचलणाऱ्या मेहतर समाजातील 213 कुटुंबाच्या गृहप्रकल्पास विशेष बाब मंजुरी दिली आहे. पंढरपूर शहरातील बंद असलेले सर्व नगरपालिका दवाखाने सुरू करण्यास संबंधित विभागाला आदेश दिले असल्याची माहिती मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी दिली. गेल्या 136 वर्षापासून पंढरपूर येथे मेहतर समाज राहत असून या समाजाने मानवी विष्ठा हाताने उचलून पंढरपूर शहर आणि चंद्रभागा वाळवंट स्वच्छ ठेवण्याचे काम मेहतर समाजाने केले आहे. आज देखील संपूर्ण पंढरपूर शहर स्वच्छ करण्याचे काम या समाजातील लोक करत असून या समाजातील कुटुंबाला राहण्याची घरे नाहीत. ही सर्व कुटुंब आज देखील नगरपालिकेच्या जागेत पत्र्या घरात राहत असून या समाजाच्या वतीने घरासाठी वारंवार आंदोलन करण्यात आली, परंतु अद्यापपर्यंत या समाजाला न्याय दिला गेला नाही. या समाजासाठी घरे देण्यासंदर्भात हायकोर्टाने आदेश देऊन देखील नगरपालिकेने जाणून बुजून दुर्लक्ष केले आहे. पंढरपूर शहरातील नागरिकांचे आजारी पडण्याचे प्रमाण खूप कमी होते, परंतु गेल्या 3 वर्षापासून नगरपालिकेचा दवाखाना बंद केलेला आहे. हा दवाखाना कशासाठी बंद केला ते आजपर्यंत कळलेले नाही. नगरपालिकेच्या दवाखान्याची जागा उपलब्ध असून पंढरपूर नगरपालिकेकडे नागरिक कर देखील जास्त भरत आहेत. त्यामुळे आर्थिक अडचण नसून नगरपालिकेच्या तिजोरीतील पैसा ठेकेदारांना जगवण्यासाठी वापरण्यापेक्षा गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी, आरोग्यासाठी वापरण्यात यावा. यामुळे गोरगरीब जनतेला मदत होईल. यामध्ये लक्ष घालून बंद असलेला नगरपालिका दवाखाना त्वरित सुरू करण्यासाठी संबंधितांना आदेश द्यावेत अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली होती. याची तत्काळ दखल घेऊन संबंधित विभागाला आदेश दिले असल्याची माहिती दिलीप बापू धोत्रे यांनी दिली आहे.